नमस्कार, मी मंदार मानसी मार्तंड केसकर, पंढरपूर. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पंढरपूरचा मी कोषाध्यक्ष आहे. कालच 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी श्रीयुत विश्वास पाटील, पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड झाली. हे ऐकून खूप आनंद झाला. खरं पाहिलं तर छोटी मोठी पुस्तकं लहानपणी वाचली, पण सगळ्यात मोठं त्यांचं पहिलं पुस्तक जे होतं झाडाझडती, कोयना धरणाच्या धरणग्रस्तांवरची त्यांची कादंबरी, ती मी आत्ता 9वीला वाचली. जवळपास एक 15 दिवस मी वाचत होतो अभ्यासाच्या पुस्तकामध्ये आत ठेवून. वडिलांनी पुस्तक आणलं होतं ते वाचण्यासाठी त्यांच्यासाठी, पण वाचनाची आवड असल्यामुळं काय हा प्रकार चित्रावरनं जरा क्युरिओसिटी वाटली म्हणून ते पुस्तक वाचलं आणि खरंच डोळ्यातनं पाणी येईल असं त्यांचं झाडाझडती पुस्तक होतं. हे कादंबरी मी पहिल्यांदा 9वीला वाचली. त्यानंतर महाविद्यालयीन काळामध्ये पानिपत वाचली, तेव्हा तर मी त्यांच्या प्रेमात पडलो. पानिपत वाचल्यानंतर मी त्यांना अंतर्देशीय पत्र त्यावेळेला 11वीला असताना मी त्यांना लिहिलं. त्याच्यानंतर महानायक कादंबरी वाचली. परत अलीकडे त्यांची, अलीकडे म्हणलं तरी त्याला एक 10 वर्ष झाली असतील साधारणतः, छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरची संभाजी कादंबरी. आणि त्या संभाजी कादंबरी तर इतिहासा प्रेमी, इतिहासाचं वाचन असल्यामुळे संभाजी कादंबरीच्या मी प्रेमात पडलो. आणि त्यातला जो कोंडाजी फर्जंद यांचा जो एक त्यांनी भाग लिहिला आहे, त्या एक भाग जरी वाचलं तरी छत्रपती संभाजी महाराजांचं दूरदृष्टी आणि एकंदरीत त्यांचा पराक्रम आपल्याला दिसून येतो. त्यामुळे एकंदरीत त्यांच्या सर्व कादंबऱ्यांच्या मी प्रेमात आहे. महानायक वाचताना सुद्धा मी जी स्वतः अंदमानला जाऊन आलो. अंदमानला जाऊन आल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर विश्वास पाटलांची महानायक कादंबरी सगळी समोर आली. आणि विशेष सनदी अधिकारी असल्यामुळं त्यांनी ह्या सर्व जिथं जिथं हा इतिहास घडला त्या तिथल्या तिथल्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्याचा अभ्यासपूर्ण कादंबरी लिहिली. शेवटी बखर वेगळी आणि कादंबरी वेगळी. वाचकांना इतिहास कळण्यासाठी कादंबरी हा पार्ट सुद्धा महत्वाचा आहे असं मी मानतो. कारण का कादंबरीवरून निदान साधारणतः व्यक्तिरेखा लक्षात येतात, त्यातल्या सणावळी वगैरे आपल्याला पाठ असू दे नसू दे हा भाग वेगळा. पण मी त्यांच्या प्रेमात पडलो आणि त्यांचं लिखाण जे आहे की ते लिखाण वाचलं आणि संपून गेलं असं नाहीये. चलत चित्राप्रमाणे आपल्या डोळ्यासमोर त्या गोष्टी उभ्या राहतात. पुस्तक कधी तुम्ही वेळ कुठल्याही वेळेला वाचा, वा पानिपतचं युद्ध असू दे किंवा महानायक असू दे, आपल्या समोरनं सुभाषबाबू चाललेत किंवा इथं सदाशिवराव पेशवे आपल्या समोर पानिपतच्या रणांगणात घुसलाय द्वेषानं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्यांच्या लिखाणातनं जाणवल्या. आणि मला मी जरा थोडंसं संत साहित्य पण वाचत असल्यामुळं संत कवी दासगणू महाराज जे आहेत, त्या संत कवी दासगणू महाराजांनी जेवढी संत चरित्र लिहिली ती संत चरित्र वाचताना त्या संतांचं चलचित्राप्रमाणे जसं डोळ्यासमोर येतं तसं विश्वास पाटलांचं, मान्य विश्वास पाटलांचं लिखाण आहे की ते लिखाण वाचत असताना, कादंबरी वाचत असताना ते लिखाण डोळ्यासमोर, म्हणजे पहिली वाचलेली मी झाडा झडती तेव्हा सुद्धा असं झालं की कुठंतरी ती कोयनेच्या धरणाचं पाणी गावात घुसायला लागलंय आणि ती काही त्या माणसांची जी व्यक्तिरेखा त्यांनी त्याच्यामध्ये साकारल्यात. आणि ह्या वाचनामुळे मी थोडाफार समृद्ध झाला असल्यामुळे मी थोडं लिखाणाकडे पण वळलोय. ते लिखाण करताना सुद्धा जसं वपू पुलं दमा मिरासदार शंकर पाटील यांनी व्यक्तिरेखा लिहिल्या, त्या स्पेशल लिहिल्या, पण यांच्या कादंबरीतल्या किंवा ऐतिहासिक कादंबरीतल्या व्यक्तिरेखेकडं बघून कुठंतरी मला पण लेखनाला प्रेरणा मिळाली. आज ही फार महत्त्वाची गोष्ट झाली की आज एवढा इतिहासकार, कादंबरीकार अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष झाले, याचा मला खूप आनंद झाला.